तर नमस्कार मंडळी, सध्या नवरात्री चालू आहे आणि मी आज आलो आहे एका प्रसिद्ध अशा व जी नवसाला पावणारी देवी आहे त्या देवीच्या दर्शनासाठी, जिचं नाव आहे उलवेची महाराणी. आतमध्ये एंट्री करण्याआधीच तुमच्या नजरेला आकर्षित करेल असे हे भव्य असं महाद्वार इथे यांनी तयार केलेलं आहे. त्यावर लिहिलेलं आहे उलवेची महाराणी. दर्शनासाठी आता आतमध्ये आलो, पण देवीच्या दर्शनाआधी तुम्हाला समोर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन होईल. खूपच मस्त अशी भव्य दिव्य व तेजस्वी मूर्ती इथे छत्रपती शिवाजी महाराजांची लावलेली आहे व हे आहे शिवसंघर्ष प्रतिष्ठान यांच्यातर्फे स्थापन केलेलं मंडळ, जे की गेले 7 वर्षे हे करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासोबतच यांनी इतिहासातील अनेक महापुरुष जे होते त्यांच्याबद्दल त्यांचा फोटो व त्यांची काही इतिहासातील माहिती इथे लावलेली आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या इतिहासाची आठवण करून दिली गेली आहे. खूपच मस्त काम या मंडळाने केलेलं आहे. दर्शनासाठी थोडी 10 ते 15 मिनिटं लाईन होती इथे. फायनली मी आता आतमध्ये एंटर केलं आहे व मी आता इथे देवीच्या दर्शनासाठी पोहोचलेलो आहे. इथे आतमध्ये मी पाऊल ठेवताच मला काही क्षण असं वाटलं की मी एखाद्या जुन्या काळातील आपल्या एखाद्या वाड्यात किंवा राजमहलात पाऊल ठेवलंय, कारण खूपच सुंदर असं नक्षीकाम इथे केलेलं होतं आणि हे असं एकदम एखाद्या जुन्या आपल्या राजेशाही खानदानासारखं एखादा वाडा किंवा महल असल्यासारखं आतमध्ये ह्यांनी डेकोरेशन केलेलं. आणि आता मी शेवटी आपल्या उलवेच्या या नवसाला पावणाऱ्या महाराणीचे दर्शन घेतले. खरंच खूपच भारी वाटलं. या मंडळाने इतिहास जागा करून देण्यासाठी आपल्या इतिहासातील काही जुने शस्त्र देखील इथे लावली होती, जसे की तलवार, ढाल असे जुने आपले जे युद्ध सामग्री होती ती सुद्धा लावलेली. दर्शन घेऊन झाल्यावर बाहेर निघताना पुन्हा एकदा मागे वळून मी या देवीचं सुंदर असं रूप लांबून एकदा पाहिलं. किती मस्त अशा सुंदर एखाद्या वाड्यामध्ये असल्यासारखं इथे वाटतंय. खूप भारी हे डेकोरेशन आहे. आता गर्दी वाढल्यामुळे मी बाहेर निघतोय. आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो तोपर्यंत बाहेर लाईन खूपच लांब गेली, कारण खूपच भाविकांची इथे गर्दी जमलेली आता. तर आम्ही तर आता चाललेलो इथून बाहेर, पण मी नक्कीच तुम्हाला सुद्धा एकदा रिकमेंडेड करेल की एकदा तरी तुम्ही येऊन इथे भेट द्या. पूर्ण हे बघा कसं एखाद्या वाड्यामध्ये आल्यासारखंच एंट्री आणि आता लाईन बघा इथे. तुम्ही सुद्धा नक्कीच या या उलवेच्या देवीच्या दर्शनासाठी. बाजूलाच ह्या मंडळाचा गरबा देखील चाललेला आहे. तर थोडंसं आता मी तिथे आलो, थोडा गरबा बघूया बोललो. खूपच मस्त मोठं मंडळ आहे हे. एकदा तुम्ही सुद्धा या नक्कीच उलवेला. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला.